मस्त जाळीदार मऊ आणि परफेक्ट ढोकळा खाण्याची मजाच काही और आहे. आणि असाच ढोकळा जर आपल्याला घरी बनवता आला ना तर त्याचं समाधान काही वेगळंच आहे. बराच वेळेला ढोकळा बनवताना तो व्यवस्थित फुगत नाही, चपटा होतो, जाळीदार होत नाही, असे बरेच प्रॉब्लेम होतात. पण जर तुम्हाला परफेक्ट असा ढोकळा बनवायचा असेल ना तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला बारीक सारीक गोष्टी कळतील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चला तर आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे इतकी साखर टाकून घेतलेली आहे. हे टीस्पूनचं माप मी घेतलेलं आहे. टीस्पून नसतील तर पोहे खाण्याच्या चमच्याने तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता. सायट्रिक ॲसिड एक टीस्पून घेतलेला आहे आणि साखर दोन टेबलस्पून इतकी मी टाकलेली आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून इतकं जे रिफाईंड ऑइल असतं ना ते इथे मी वापरलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने जर तेल घेणार असाल तर चार ते पाच इतकं चमचे इतकं हे तेल घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद, पाव चमचा इतकं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हळद व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेतली ना की ढोकळ्याला रंग एकसारखा येतो, नाही तर बराच वेळेला ढोकळा लालसर होतो कारण हळद व्यवस्थित मिक्स होत नाही त्यामुळे. आता इथे एक कप इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. हा दोनशे एम एलचा कप आहे माझा. तर ह्याच कपाने आता मी इथे अर्धा कप इतकं पाणी टाकून घेणार आहे. अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर जर लागलं तर वरून पाणी आपण आणखी ॲड करू शकतो. एकदमच पाणी जास्त नाही टाकायचं आहे, नाहीतर बॅटर हे एकदम पातळ होऊन जाईल. तर या पद्धतीनं बॅटर हे घट्टसर झालेलं आहे. यात आणखी मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि पुन्हा हे मिश्रण मी फिरवून घेते. तर एकूण पाऊण कप इतकं पाणी मला ह्या मिश्रणासाठी लागलं. आता एकीकडे मी या पातेल्यामध्ये ढोकळा वाफवून घेणार आहे. तर हे पातेलं मी गरम करायला ठेवून घेते. तळाशी त्याच्या पाणी टाकून घेतलं आणि त्यावर एक स्टँड ठेवून पातेलं गरम करून घेते. त्यानंतर ह्या कुकरच्या डब्यामध्ये मी हा ढोकळा आज बनवणार आहे. त्याला संपूर्ण तेल लावून घेते आहे, म्हणजे ढोकळा हा वाफवल्यानंतर अगदी व्यवस्थित असा बाहेर निघेल. तर तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीनंच हे बॅटर तयार झालं पाहिजे. सर्वात शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक टीस्पून इतका सोडा मी टाकून घेतला आहे आणि तेवढंच पाणी देखील टाकून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता सोडा मिक्स झाल्यानंतर मिश्रणाला एकदम छान अशी जाळी सुटलेली आहे. आता यामुळेच आपला ढोकळा एकदम जाळीदार असा बनणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान जाळी मिश्रणाला सुटली आहे.
आता सोडा टाकल्यानंतर फार वेळ हे मिश्रण बाहेर ठेवायचं नाही आहे, एकदम पटकन असं डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेच वाफवायला ठेवायचं आहे. तर इथे हे मिश्रण मी डब्यामध्ये काढून घेतलं. पाण्यालाही चांगली उकळी आलेली आहे. आता लगेच जो ढोकळा आहे तो वाफवून घेणार आहे. तर मध्यम आचेवर हा ढोकळा मी वाफवून घेणार आहे दहा ते बारा मिनिटांसाठी. दहा मिनिटांनंतर चेक करून घ्यायचं आहे. तर ढोकळ्याला तुम्ही जाळी बघू शकता किती छान पडलेली आहे. तर आतमध्ये व्यवस्थित शिजला आहे का हे चाकूने चेक करायचं आहे. तर अगदी थोडासा चाकूला ढोकळा हा चिकटतोय, त्यामुळे मी एक पाच मिनिटांसाठी ढोकळा आणखी वाफवून घेणार आहे. ढोकळा होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. फोडणी करण्यासाठी इथे एक पळी इतकं मी तेल घेतलं आहे. एक मोठा चमचा इतकी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहे. तर एक चमचाभर इतके तीळ टाकून घेतले. त्यानंतर पंधरा वीस इतके कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे. पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलं आहे आणि ही फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये चार चमचे इतकी साखर टाकून घेतली आहे. त्यानंतर दीड ग्लास इतकं यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे आणि या पाण्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. अगदी चवीपुरतं मीठ या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. फोडणीचं हे पाणी आपलं तयार झालेलं आहे. तर गॅस मी बंद करून घेते आणि ढोकळा देखील चांगला वाफवला गेलेला आहे. तर ढोकळा आता हा थंड करण्यासाठी पातेल्यामधून काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. एक दहा पंधरा मिनिटांनंतर ढोकळा चांगला थंड होईल. थंड झाल्यानंतरच हा या भांड्यामधून काढून घ्यायचा आहे. तर ढोकळा हा व्यवस्थित असा थंड झालेला आहे. त्याच्या कडा आधी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अगदी परफेक्ट असा ढोकळा तयार झालेला आहे इथे आणि डब्यामधून अगदी सहज हा ढोकळा निघालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. अगदी हलका फुलका हा ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा किती छान स्पंजी टेक्स्चर या ढोकळ्याला आलेलं आहे. आता हा ढोकळा संपूर्ण मी आधी कट करून घेणार आहे आणि त्यानंतर यावरती फोडणीचं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हा ढोकळा तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा असाही खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागतो, अजिबात घश घशात अडकत नाही. तर या पद्धतीने तुम्ही जरूर ही रेसिपी ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.